Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगावात 'शोले स्टाईल' आंदोलनाची खळबळ, मोबाईल टॉवरवर चढून सामाजिक कार्यकर्त्याचा थरार. मालेगाव शहरात आज एका वेगळ्याच पद्धतीने आंदोलन होऊन प्रशासनाची खळबळ उडाली. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मोरे यांनी थेट मोबाईल टॉवरवर चढून शोले चित्रपटातील वीरूच्या शैलीत आंदोलन सुरू केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कोट्यवधी रुपयांच्या कामांमध्ये झालेल्या अनियमिततेसंदर्भात गेल्या अनेक वर्षापासून चौकशीची मागणी केली होती. प्राप्त अहवालात दोषी आढळून आलेल्या कर्मचाऱ्यांवर अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यामुळे ते अत्यंत नाराज आहेत. आज सकाळी 11:30च्या सुमारास त्यांनी थेट मोबाईल टॉवरवर चढून लक्ष वेधण्याचा धक्कादायक मार्ग स्वीकारला. घटनास्थळी पोलीस, महसूल व जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी धाव घेत मध्यस्थी सुरू केली असून आंदोलक मात्र आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. प्रदीप मोरे हे गेल्या 2 वर्षापासून वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलने करत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच हे टोकाचे पाऊल उचलावे लागल्याचा आरोप त्यांनी केलाय. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्येही या प्रकारामुळे संतापाची भावना असून संबंधित प्रकरणाची चौकशी होण्याची मागणी तीव्र झाली आहे. टॉवरभोवती कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सतर्क आहे. तातडीने आंदोलकाची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू असून हा आंदोलनाचा पुढील टप्पा काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Maharashtra Kranti News, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.